कंपन्यांकडून सरकारला दोन हजार तीनशे कोटींचा परतावा मिळणार आहे. येत्या दोन ते तीन दिवसात कंपन्यांकडे हा हप्ता जमा होणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत सात हजार सहाशे कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकार शेवटचा एक हजार कोटी रुपयांचा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसातच कंपनी.
स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. पीक विमा जमा होण्यास सुरुवात. या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा झाला आहे. महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी पीक विमा जमा झाला आहे याविषयीची सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा व्हायला सुरुवात. महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या गावामध्ये पीक विमा जमा झाला आहे? पीक विम्याचे लेटेस्ट अपडेट. पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी बावीस हजार ते चाळीस हजार पर्यंत बाजारभाव. चोवीस तासात पीक विमा जमा होणार आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून शेतकरी खरीप आणि रब्बी दोन हजार चोवीसच्या हंगामातील पीक विमा संदर्भात चिंतेत आहे. पीक विमा कधी येणार, कधी येणार, कधी येणार? परंतु आता जो काय पंच्याहत्तर टक्के राहिलेला पीक विमा आहे हा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि हा लवकरच जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार, गावानुसार वितरित होणार आहे. महाराष्ट्रामध्ये या तालुक्यांना, या जिल्ह्यांना सर्वात आधी पैसे येणार आहे. पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. चोवीस तासात बँक खात्यात पैसे येणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी लगेच आपलं बँक अकाउंट तपासायचं आहे. आपल्याला मेसेज आला आहे का? कारण आपल्याला जर मेसेज आला असेल तर लगेच पैसे आत्ताच्या आत्ता आपल्याला जमा होणार आहे. बघा, पीक विमा ही सरकारची अत्यंत महत्त्वाची योजना आहे. या पीक विमामध्ये काय होतं आहे, ज्या शेतकऱ्यांचं पावसामध्ये नुकसान झालेलं असेल किंवा इतर काही नैसर्गिक आपत्ती असेल किंवा काही ठिकाणी बियाण्यांना पाऊस कमी पडल्यामुळे बियाणे जळाले होते, दुबार पेरणी होती, काही ठिकाणी जे काही अतिवृष्टी होती, काही ठिकाणी दुष्काळ परिस्थिती होती, या सर्वांमुळे पिकाचं जे नुकसान झालं, याच्यासाठी सरकार पंतप्रधान पीक विमा योजना येत आहे. एक रुपयात मागच्या वर्षी पीक विमा होता, सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ झालेला आहे. पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा जमा झालेला आहे. आता उरलेला पंच्याहत्तर टक्के पीक विमा बघा, अशा पद्धतीचा मेसेज आल्यानंतर शेतकऱ्यांना कन्फर्म होत आहे की पैसे आता यायला सुरुवात झाली आहे. ठराविक ठिकाणी पैसे येत आहे. बघा, दोन हजार चोवीस खरीप आणि रब्बीमध्ये भरपूर प्रमाणात मोठं नुकसान झालेलं होतं. पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. काही ठिकाणी दुष्काळ पडलेला होता, काही ठिकाणी अतिवृष्टी होती, काही ठिकाणी वादळ होते. केळी असेल, द्राक्ष असेल, या सर्व पिकांचं नुकसान झालं. आता शेतकऱ्यांचा त्यानुसार पंचनामे होऊन पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा आलेला आहे. उरलेला पंच्याहत्तर टक्के पीक विमा टप्प्याटप्प्यामध्ये महाराष्ट्रात सर्व ठिकाणी यायला आता सुरुवात झाली आहे. आता यादीमध्ये आपलं नाव आलं का नाही हे कसं चेक करायचं किंवा आपल्याला पैसे येणार का नाही? जर तुम्हाला पहिले पंचवीस टक्के रक्कम जर अकाउंटवरती आली असेल, बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही का आपल्या अकाउंटला पैसे आलेले का नाही. अग्रिम पीक विमा जो पहिला आहे याच्यासाठी आपल्याला आपले खातं तपासायचं आहे, तपशील तपासायचा आहे, यादी तपासायची आहे. जर हे पैसे आलेले असतील तर उरलेल्या पंच्याहत्तर टक्के आता बघा, हा प-, पीक विम्याची रक्कम शेतकरी का एवढ्या कळकळीने मागतायत, तर एक महत्त्वाचं कारण याच्यामागे असं आहे, कारण ही रक्कम जर आत्ता आली तर पुढच्या सीझनचे आपल्याला नियोजन करायला सोपे होते असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. जर बियाणे असेल, नांगरणी असेल, त्याचबरोबर इतर मशागतीसाठी हे रक्कम अतिशय महत्त्वाची आहे. कारण बघा, वीस हजारापर्यंत सरतूर सरादन शेतकऱ्याला याची अपडेट येणार आहे. आता नुकसान भरपाईचे मार्ग मोकळा झाले आहे. काय आहे नवीन अपडेट, चला तर सविस्तर जाणून घेऊया. दोन हजार चोवीसमध्ये पंचवीसमध्ये भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. काही ठिकाणी जास्त पाऊस होता, काही ठिकाणी कमी पाऊस होता.
आता P M F B Y या संकेतस्थळानुसार अशा माहिती आलेली आहे की इतका इतका निधी वितरित झालेला आहे, परंतु शेतकऱ्यांपर्यंत खरंच हा निधी आलेला आहे का नाही? तर यासाठी पहिले आठ जिल्हे डि ठराविक आठ जिल्हे आहे, याच्यामध्ये अहमदनगर, अमरावती, वाशिम, यवतमाळ, बीड या आठ जिल्ह्यांमधील साधारणपणे केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा मिळून अशा पद्धतीने पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आठ हजार शेतकरी असतील, दहा हजार असतील, बारा हजार अशा पद्धतीने आत्तापर्यंत अठरा हजार कोटीचा अठराशे कोटीचा निधी सर्व ठिकाणी वितरित केलेला आहे. असं जे काही राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोघांचा वितरित केलेला निधीचा आकडा अठराशे कोटी आत्तापर्यंत आहे. आता सोळा जिल्ह्याला पैसे जमा होणार आहे. पहिला आठ टप्प्यात आठ जिल्ह्यांचा टप्पा होता, आता सोळा जिल्ह्यात ठराविक ठिकाणी पैसे जमा होत आहे. आता पीक विम्याचे पैसे कोण देतं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. पीक विम्याचे पैसे जे आहे ही कंपनी देत असते, परंतु या कंपन्यांना केंद्र आणि राज्य सरकारकडून जे काही परतावा आहे हा परतावा मिळत असतो. त्या परतावा आल्यानंतर ते आपल्याला शेतकऱ्यांना पैसे देत असतात. आता सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे काय की हे पैसे वितरित करण्याचे आदेश अतिशय प्रचंड वेगाने पैसे देण्याचे आदेश सरकारने शेतकऱ्यांना दिलेले आहे. परंतु आता बघा, पीक विमा कंपन्या याच्यासाठी कानकुचर करत आहे, लवकर पैसे देत नाही. तर मग याच्यासाठी आपल्याला जर काही तक्रार असेल की आपले पैसे आलेले नाही तर आपण जे काही कृषी अधिकारी आहे किंवा कृषी मंडल अधिकारी आहे, आता पहिली गोष्ट जर आपल्या पिकाचे नुकसान दुष्काळ परिस्थिती, गारपीट, वावटळ, पूर किंवा इतर नैसर्गिक आपत्तीने झाले असेल तरच आपण पीक विमा क्लेम करू शकता, नाहीतर आपल्याला पीक विमाची रक्कम मिळणार नाही. आता वेबसाईट कशी तपासायची आहे की पीक विमा येणार काही का नाही, तर आपले P M F B Y संकेतस्थळावरती जायचं आहे, आपलं नाव टाकायचं आहे, आधार कार्ड टाकायचं आहे आणि आपल्या दाव्याची परिस्थिती बघायची आहे. जर आपल्याला रक्कम आलेली असेल तर ती इथं डेबिटेड म्हणून येईल आणि जर पैसे येणार असतील तर पेंडिंग म्हणून येईल. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही के वाय सी अपडेट केलं नसेल तर K Y C is pending असा प्रकारचा मेसेज तिथं येत आहे. पीक विमा संदर्भातील जर काही क्युरी असेल तर आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती आपण भेट देणं गरजेचं आहे, कारण जर सी एस सी सेंटरवरती भेट दिली नाही तर आपल्याला समजणार नाही आपला फॉर्म नक्की कुठे अडतोय. बऱ्याच शेतकरी वाट पाहत आहे, परंतु जर काही डॉक्युमेंट क्युरी असेल तरीसुद्धा पैसे येत नाही आहे. काही ठिकाणी के वाय सी अपडेट नाही आहे, काही ठिकाणी आधार पॅन लिंकिंग नाही आहे, काही ठिकाणचं बँक अकाउंट हे फ्रीज झालेलं आहे, बँक अकाउंट ॲक्टिव्ह झालेलं नाही, हे पण महत्त्व गरजेचं आहे. जर आपल्याला या संदर्भातील काही क्युरी असेल, अकाउंट चेक करायचं असेल तर पी एम एफ बी वायवरती जायचं आहे, आधार नंबर टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकून आपल्याला लगेच समजणार आहे की पैसे आलेले नाही. या सर्व ठिकाणी येत्या काही दिवसामध्ये पीक विम्याच्या संदर्भातील पैसे येणार आहे. पीक विमा संदर्भातील अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि जे काही चॅनलच्या माध्यमातून आपण अपडेट देत आहोत, के वाय सी अपडेट करणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण फॉर्म व्यवस्थित भरला की नाही ते चेक करणं गरजेचं आहे. आणि तिसरी गोष्ट की आपल्या परिसरात इतर शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे आले का नाही हे पण बघणं गरजेचं आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.